आरोग्य आपण हे घडत असताना विचार, शरीर, शरीर आणि मन, विचार आणि कृती आणि संयम आणि सिद्धी यांचा अनोखा सुरेख संगम म्हणजे योगा. सुरुवात आपण शाळेचे एकवीस जून योगा दिवस केला, ज्याला जाणं ज्याला जगाना भुरळ पाडली तो योगा आपल्या भारतीय संस्कृतीतून आपण जगाला दिलाय. योगाचं महत्व काय? भगवान श्रीकृष्णाने सांगितले गीतेमध्ये, योगेशु कर्मेशु कौशलम. कुठलंही काम कुशलतेनं करायचं असेल तर तुम्ही योगा केलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल फक्त विद्यार्थ्यासाठी नाही, आपण व्यवसाय करायचा असेल तर ते कार्य कुशलतेनं घडायला पाहिजे, त्या व्यवसायात आपलं मन लागायला पाहिजे. जो आपण शेती असू दे, कुणाचा सोनार धंदा असू दे, कुणाचं मेडिकल असू दे, कुणाचं बाकीचा कुठला असेल, तिथं जर मन आणि शरीर एका ठिकाणी असेल तरच तिथं तुम्ही शंभर टक्के देऊ शकता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आपल्या जगातील सगळ्यात मोठी झोपडपट्टी मुंबईतील धारावी झोपडपट्टी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उदाहरण आहे का? त्या धारावी झोपडपट्टीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एक हिरा जन्मला. एका सर्वसामान्य मुसलमान कुटुंबात खाण्याची परिस्थिती नाही, झोपडपट्टी, कागद मारून खाली ओल, जमिनीला पावसात थांबायची जागा नाही, पाट ठेवायचे, कागद ठेवायचे, असं कुटुंब राहत होतं. वडील वारले, आई आठ घरची धुनी भांडी करत होते आणि मुलगा एम पी एस सी चा अभ्यास करत होता. त्या मुलग्याचं नाव राजन खान. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ची घटना आहे. त्या मुलग्यानं इतका अभ्यास करण्यासाठी त्याला वेळ मिळेना, घरची परिस्थिती चालना, लहानगी एक बहीण तिलाही शिकवायचं होतं. आई आठ घरची धुनी भांडी करत होती, मुलगा जास्त शिकायला आलाय म्हणून दहा घरची धुनी भांडी केली, नंतर बारा घरची धुनी भांडी केली. असं करत आईला निमोनिया झाला. सतत पाण्यात राहिल्यामुळं आईला निमोनिया झाला. त्या न्यूमोनियामध्ये आजार पण आलं, सरकारी दवाखान्यामध्ये ऍडमिट केली आणि शेवटचे क्षण आईला होता. आईनं मुलग्याला बोलून घेतलं, राजन ये. आणि राजन आईजवळ गेला. आईने सांगितलं, राजन मी तुला का आयुष्यभर शिकवू शकलो नाही, माझी परिस्थिती नाही, पण तू तुझ्या बहिणीला शिकव. मुसलमान कुटुंब शिक्षणापासून मुसलमान लोक फार दूर असतात, ती व्यवसायाकडे वळतात. धारावी झोपडपट्टी जगातील सगळ्यात मोठी दुर्गंधी झोपडपट्टी, त्या झोपडपट्टीत हा राजन खान घडतोय. आणि आई सांगते तुझ्या धाकट्या बहिणीलाही शिकव. त्यानंतर राजन खान अभ्यास किती करायचा, घर किती चालवायचं, बहिणीला किती शिकवायचं आणि पोट कसं भरायचं, हे सगळे प्रश्न एक उद्दिष्ट ठेवून, एक ध्येय ठेवून त्या बिचाऱ्यानं पेपर वाटले, चहा पूड वाटली, बाकीची पुस्तकं वाटली, अशा पद्धतीनं करत एम पी एस सी चा अभ्यास केला आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली टॉपर चार मध्ये राजन खान आला, शासकीय अधिकारी आला. आणि ज्यावेळी त्याची मुलाखत घेतली त्यावेळी राजन खानला विचारलं, तुम्ही घडला याचं कारण काय, तुम्ही कुठलं कोचिंग घेतलं? त्यावेळी राजन खाननं सांगितलं, कोचिंग हे काय असतंय? मला कोचिंग काय माहित नाही. एमपीएससी करणारा माणूस I S अधिकारी होतो आणि त्याला कोचिंग माहित नाही. ते मीडियावाल्या नाराज म्हणजे हैराण होतात, असं कसं होईल? तर म्हणला मी मराठी शाळेत शिकलो, ज्या भूमीत वाढलो त्या मराठी शिकलो. विद्यार्थी मुसलमान शिकला मराठीत, I S अधिकारी झाला आणि स्वाभिमानानं सांगतोय माझ्या घरात दोन गोष्टी होत्या, कुठच्या? एक तर दरिद्रीपणा आणि एक दुसरी दुर्गंधी. झोपडपट्टीत काय असणार आहे? गटार, पाणी. या दोन्ही गोष्टींनी मला जिद्द दिली. ह्या गोष्टीतून मला बाहेर पडायचं होतं, हे जिद्द माझ्या डोळ्यासमोर होतं, त्यामुळे मी अभ्यास केला. माझ्या आईला निमोनिया झाला, शेवटचा हातात हात धरला आणि आईने एकच ध्येय सांगितलं, बाळ तुझ्या बहिणीला शिकव. आणि मी माझ्या बहिणीलाही शिकवलं. आज मी अधिकारी झालोय आणि माझी बहिणी एमपीएससीचा अभ्यास करायची आणि असं करत दोन्ही बहिणी भावंड I S अधिकारी झाले. लक्षात घ्या, राजन खान धारावी झोपडपट्टीमध्ये जो शिकू शकतोय तर माणूस घडतोय. परिस्थितीवर आपल्याला वाटतंय की परिस्थितीनुसार घडतो, चूक. माणूस घडतो विद्यार्थी मित्र हो, पालक मित्र हो, मनस्थितीवरून, परिस्थितीवरून घडत नाही. परिस्थिती तुम्हाला अडथळा आणू शकते पण मनस्थिती त्याच्यावर मात करण्याची ताकद देऊ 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 शकते. हे छत्रपती शिवरायांचं चरित्र वाचा, ज्यांची मनस्थिती व्यवस्थित. आणि मनस्थिती व्हायसाठी तुमचं आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे. काय खावं काय खाऊ नये, काय वयात काय केलं पाहिजे हे महत्वाचं आहे. आपण ज्ञानेश्वरी वाचतोय कधी माहित आहे काय? वयाच्या पासष्टाव्या वर्षानंतर महाराज ज्ञानेश्वरी वाचतात. पासष्ट नंतर ज्ञान घेणार, सत्तराव्या वर्षी मरायच्या टायमाला कुणाला ज्ञान देणार? ज्ञानेश्वरी वाचायला पाहिजे तुम्ही. ज्ञानेश्वरी वाच लिहिलेली आहे एका तरुण कोवळ्या मुलानं ज्ञानेश्वरी सांगितलेले आहे, भगवद्गीता तरुण योद्ध्यानं योगेश्वर कृष्णानं सांगितले, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो नीतिर्वा भूतिर नीतिर्ममहा. यत्र योगेश्वर कृष्णो, कृष्णानं सांगितले अर्जुनाला आणि काय सांगितलंय? कर्मण्यवाधिकारस्य मा फलेषु कदाचन, कर्म कर. आणि ह्याच एका वाक्यावर पॅरिस दोन हजार चोवीस ला मनु भाकर नावाची ॲथलेटिक्स मेडल देते भारताला एका वाक्यावर. आणि आपण त्याच्याकडे लक्ष देतो. पोथी पुराण फक्त श्रावण महिन्यात ग्रंथ काढायचा, इतर टायमाला भगव्या कपड्यात गुंडाळायचा आणि आपण अभ्यास घडणार का हो आपण? मला जरा प्रामाणिकपणे सांगा, मागच्या पंधरा वीस वर्षात करोडपती आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात बरेच असतील. शाळेत त्यांची नावं कुठं आहेत? मागच्या पन्नास वर्षातले आपल्या देशात करोडपती भरपूर असतील, आपल्याला नावं आता माहित आहेत आणि आजही करोडपती असतील, उद्या किती राहतील सांगता येत नाही. करोडपतींची यादी, जगातील श्रीमंत लोकांची यादी तुम्हाला पटणार नाही, रोज बदलते. आजच्या घडीला जरी एलन मस्क जगातली सर्वात मोठी व्यक्ती असेल, त्याचं वाक्य असं आहे, उद्याच्या दिवशी मी श्रीमंत असेल का नाही माहित नाही, पण सातशे वर्षापूर्वी सातशे वर्षापूर्वी एक कोवळं बाळ जन्माला आलं. वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, वयाच्या एकविसाव्या वर्षी समाधी घेतली. आणि कोवळ्या मुलाला ज्यानं प्रपंच केला नाही, बायका मुलं नाही, त्याला आपण माऊली म्हणतो. ही लढाई, हे युद्ध आणि हा विचार सातशे वर्षापूर्वी दिला आणि आजही त्यांच्या नावानं दहा लाख लोक वारी करतात पंढरपूरची. कुठलं निमंत्रण नाही, त्यातून एक गोष्ट घ्यायची, संस्कार आणि आपल्याला असणारी अध्यात्माची जोड, तीच तुम्हाला आयुष्यात सक्सेस करू शकते. ही मनु भाकर नावाची जी मुलगी घडली, जो एकूण दोन हजार अठरा साठी नैराश्य आलं, ऑलिम्पिक मध्ये तिला नैराश्य आलं, तिचं पिस्तूल खराब झालं, तिने ॲथलेटिक्स रायफिंग करायचं सोडून दिलं. आणि ऐनवेळी गुरुचा फोन आला आणि गुरुनी सांगितलं, भगवद्गीता वाच, कर्म करणं तुझ्या हातात आहे, यश देणं अपयश येणं तुझ्या हातात नाही. हा सृष्टीचा नियम आहे. आणि सृष्टी ही कार्य आणि कारण ह्या दोन गोष्टीवर चालल्या, दुसरं काहीही नाही. तुम्ही इथं बसलास काहीतरी रिझन आहे आणि तुम्ही इथं आलात त्याला काहीतरी कारण आहे आणि या कारणातून कार्य घडणार. हा सृष्टीचा अभिजात नियम आहे, कुणीही मोडू शकत नाही. अन्याय होते म्हणून शिवराजांनी स्वराज्य स्थापन केलं. अन्याय नसता तर शिवाजी महाराजांच्या हातून स्वराज्य स्थापन झालं नसतं. स्थापन वेळेला आईचं संस्कार, गुरूंचा आशीर्वाद लाभलं आणि ती व्यक्ती घडली. आणि त्यामुळे आज इस्रायलची अर्थव्यवस्था शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यावर चालते, ती व्यक्ती महाराष्ट्रात घडली. आताच पालक, माझा एक मित्र होता, गुरुजींना माहित असेल, पिंटू खोत, अर्थव्यवस्था अर्थमोहचं काम करतो बेंगलोरला जाऊन. हा सातवी पर्यंत कसा बसा शिकला. आठवड्याची गुरुजीने विचारलं, चौथीला होता, आठवड्याचे वार किती? गुरुजी सांगितले, गुरुजींनी नऊ. म्हणजे पिंटू खोतनं सांगितले, मी मुद्दाम नाव घेतोय, माझा जवळचा मित्र आहे, शिकण्यासाठी नाव घेतोय. तर आठवड्याचे वार किती विचारले पिंटूला, नऊ. आणि दोन कुठले वाढले आमच्या लक्षात येत नाही. वार सांगितले बघा, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, बेस्तरवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, आयतवार, नऊ नऊ वार झाले. हा इतिहास घडवणारा पिंटू, आताची त्याची मुलं कुठं आहेत माहित आहे? सीबीएसई पॅटर्नला. याला आठवड्याचं वार माहित नाहीत, मुलांच्याकडं अपेक्षा सीबीएसई पॅटर्नला. परवा भेटला, म्हणलं काय करतोस? तर मुलं सीबीएसई पॅटर्नला गेलो, वर्षाला एक लाख रुपये खर्च आहे. तर मुलं म्हणलं किती कितवीला आहेत, बारावी सायन्सला आहे का अकरावीला आहे, काय करायला लागलास काय? माझी मुलं म्हणलं आता नीटला माझा मुलगा घडलाय, मराठी शाळेत शिकलाय सातवीपर्यंत, मी मराठी शाळेत शिकलोय, डॉक्टर आहे, तुझ्या पुढे तुला माहित आहे. तर नाही म्हणला पुढं I S अधिकारी करा. कुणी सांगितलं म्हणलं तुला I S अधिकारी सीबीएसई पॅटर्नला घडतो? I S अधिकारी घडायला मी विद्यार्थी मित्र सांगतो, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलेला आहे, बऱ्याचशा गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत. स्पर्धा परीक्षा तुम्हाला द्यायची असेल तर त्याला आवश्यक आहे अवांतर वाचन, आणि ते वाचन तुम्हाला करण्यासाठी विषय समजला जावा लागतो. आणि विषय तुमचा कुठचाही समजतो फक्त मातृभाषेतच, म्हणून प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतच झालं पाहिजे. आता तुम्ही लक्षात घ्या, खरोखर का शिक्षण म्हणजे आयुष्य.
शिक्षणाचा खरा अर्थ काय गुरुजी मला तुम्ही सांगू शकाल? तर शिक्षणाचा खरा अर्थ बिझनेसमॅन लोकांनी तुम्हाला सांगितलेलं सांगतो. शिक्षणाचा खरा अर्थ सुख, शांती आणि समृद्धी. सुख म्हणजे तुम्ही जे जीवन जगता त्यात सुख कितपत आहे ते किती मिळवायचं. शांती म्हणजे तुम्ही सगळं करून संध्याकाळी तुम्हाला शांत झोप लागली पाहिजे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट पाहिजे तुमच्याकडे समृद्धी. समृद्धी ही फक्त पैशाची नसते, समृद्धी ही शरीराची पण असते. म्हणून म्हटलं जातं आरोग्यम धन संपदा. ज्याचं शरीर चांगलं तो समृद्ध, ज्याचे विचार चांगलं तो समृद्ध, ज्याची परिस्थिती चांगली ती समृद्ध. दोन वेळचं खायला मिळतंय, मुलांचं पालन पोषण करू शकतोय, समाजाला मार्गदर्शन करू शकतोय, एका आडल्या नडल्याला मदत करू शकतोय, यालाही समृद्धी म्हणतात. तर संध्याकाळी झोपल्यानंतर ज्याला शांत झोप येते आणि तो माणूस इतरांना समृद्ध करतो, तो जे शिक्षण शिकलाय त्याला म्हणायचं शिक्षण. राहुरी विद्यापीठात एक अधिकारी घडून गेले, गडकरी साहेब म्हणून. त्यांनी स्वतः लेख लिहिला ना, स्वतः गडकरी साहेब M S C agri, Rahuri विद्यापीठात गडकरी साहेब एम एस सी अग्री झालेला माणूस दहा वर्षापूर्वी रिटायर झाला. त्याच्या मनात असा प्रश्न गेला की मी एम एस सी अग्री आयुष्यभर माझ्या हाताकडून कितीतरी ऍग्रिकल्चर लोक घडली, अधिकारी घडले, लाखो शेतकऱ्यांना मी लाभ दिला. मी माझ्या पद्धतीने माझा इतका अभ्यास, मी इतकं सायन्स त्यातलं वाचलं शेतीतलं, माझ्या पद्धतीने थोडीफार शेती करूया. पाच एकर शेती स्वतः करायची ठरवली. M S C agri Rahuri विद्यापीठाचा माणूस, आणि रिटायर झाल्यानंतर एक फार्म हाऊसवर घेतली, पाच एकर जमीन करायला ठरलं. जमिनीची मशागत झाली. एक रयत होता त्यांची शेती करणार, त्याला म्हटलं ह्या वर्षी तू थांब, तू मी सांगेल तेवढं कर आणि ह्या वर्षी माझ्या पद्धतीने मी शेती करणार आहे. ठीक आहे. त्या एम एस सी अग्री मधला सर्वात पदवीधर माणूस आणि त्याने एक बियाणं आणलं सुधारित आणि टोकणायला सुरुवात केली. तर ते बियाणं मशागत केल्यानंतर, खत टाकल्यानंतर असं मातीत रुजवायचं नसतं, फेकून द्यायचं असतं. योगायोगानं पेरणीचे दिवस होते, तो भांड्यात घ्यायचं बियाणं फेकायचा. कावळे कबूतर इतकी त्या भागात होती, बीड साईडचा भाग आहे, इतकी भागात त्या कबूतर होती, त्यांनी फेकलं धान्य, कबुतराचा थवा येणार, सगळं खाणार. परत भांड घेतलं, फेकलं धान्य, कबुतराचा येणार थवा आणि ते सगळं धान्य खाणार. परत असं तीन चार वेळा झालं. त्या शेतकऱ्याने बघून हसले शेतकरी, तर काय करायला म्हणले साहेब, तर मी माझ्या पद्धतीने शेती करणार, ह्या धान्याची पद्धत अशी आहे, मी पुस्तकात वाचले आणि त्या पद्धतीने मी शेती करालोय, तू शांत बस. अशी पाच भांडी संपल्यानंतर पन्नास किलो धान्य संपलं आणि धान्य काय शिल्लक नाही, याला उपाय काय, पक्ष्यांना कोण समजावून सांगणार. त्या शेतकरी असला, समोरून एक शेतकरी आला, बाबा रे म्हणला तू थांब, तू पुस्तकात वाचला असेल, आम्ही जीवनाची शाळा शिकलोय, जरा थांब, बांधावर बस. आणि काय केलं एका शेतकऱ्यानं, भांड घेतलं, तेच बियाणं पोत्यात ठेवलं आणि ते भांड मातीनं भरलं. पहिलं भांड माती फेकली, पक्षी आले, बघितलं माती आहे, वापस गेले. परत दुसरं भांड मातीने भरलं, फेकले. पक्षी आले, बघितलं माती आहे. तिसरं भांड परत मातीने भरलं, मातीच फेकली. पक्षी आले, माती आहे, निघून गेले. चौथं भांड बियाण्याचं घेतलं, बियाणे फेकलं, एकही पक्षी आला नाही. हे व्यवहार ज्ञान आहे ना, ते व्यवहार ज्ञान तुम्हाला ह्या मातीत मिळतं. म्हणून मातीशी घट्ट राहा. जे शिक्षण आणि ज्ञान तुम्हाला आजही सांगतो, माझं मोठ्या ठिकाणी व्याख्यान असलं, त्या पद्धतीची लोक असली तर त्यांना मी पहिले वाक्य सांगतो, तुम्ही समजू नका शिक्षण म्हणजे ज्ञान. चूक. शिक्षण आणि ज्ञानाचा काही मात्र संबंध नाही. एका विद्या मंदिरात मी जाणीवपूर्वक जबाबदारपूर्वक सांगायला, तुम्ही म्हणाल शिक्षण कशासाठी? शिक्षण हे तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग आहे. ज्ञान मिळवण्यासाठी तुम्हाला मातृभाषेची गरज आहे, आईची गरज आहे, या मातीची गरज आहे आणि या राष्ट्राची गरज आहे. या राष्ट्राच्या संस्कारातून तुम्हाला ज्ञान मिळतं आणि शिक्षण आणि ज्ञान याचा काडी मात्र संबंध नाही. याच्यासाठी मी म्हणतो, बहिणाबाई चौधरी कुठल्या शाळेत शिकायला गेलेल्या? छत्रपती शिवाजी महाराज कुठल्या युनिव्हर्सिटी शिकायला गेलेले? स्वामी विवेकानंदांची युनिव्हर्सिटी कुठली? केम्ब्रिज होती, तुम्हाला माहिती आहे का? ज्याने अमेरिका गाजवली. ज्ञानेश्वर माऊली कुठल्या सीबीएसई पॅटर्नला गेलेले? त्यांच्या एका ज्ञानेश्वर हजारो प्रबंध होतात, हजारो पीएचडी होतात आणि ते कुठल्या युनिव्हर्सिटीत गेले नव्हते. याचाच अर्थ ज्ञान ही वेगळी बाजू आहे. मग शिक्षण नको का? शिक्षण पाहिजे, ते मातृभाषेत घ्यायला पाहिजे आणि ते प्राथमिक शाळेतच घ्यायला पाहिजे. जर तुम्ही प्राथमिक शाळेत शिक्षण घेतला, स्वच्छंदीपणे स्वातंत्र्यपणे घेऊ शकता. तो पडला पाहिजे, झगडला पाहिजे, धडपडला पाहिजे, नाही तर तुमची अवस्था, हे इंग्लिश मीडियम आहे ना, सीबीएसई पॅटर्न आहे ना, ती कुंडीतली रोप आहे. तुम्हाला कुंडीतलं राहायचं नाही, तुम्हाला जंगलातलं झाड व्हायचं आहे. आता जंगलातलं झाड काय करतं? ऊन, वारा, पाऊस, आजूबाजूच्या झाडाची स्पर्धा करतं, स्वच्छंदी राहतं आणि उंच आकाशाला गवसणी घालतं, तुमचं ध्येय साध्य होतं. कुंडीतलं झाड कुंडीपुरत्या मातीत मर्यादित असतं, उमऱ्याच्या बाहेर त्याचं ज्ञान चालत नाही. परीक्षेचा प्रश्न जरी चुकला त्याला उत्तर कळत नाही आणि परीक्षेच्या प्रश्नासाठी स्वतःची आत्महत्या करत जाण्याचं धाडस ते सीबीएसई पॅटर्नचं पोरगं करतोय. आणि आमचं मराठी शाळेत शिकलेलं पोरगं कुठलाही प्रसंग येऊ दे, त्याला धडक मारून यशस्वी होण्याची जी टॉनिक आहे ते आमच्या मराठीच्या भूमीला मिळतं. आता तुम्ही म्हणाल, ज्या गोष्टी इनबॉर्न आणि नैसर्गिकरित्या संघर्षातून महत्वाच्या का सांगतो. पंचवीस वर्षापूर्वी कलकत्त्याला न्यू ग्रँड ग्रँड सर्कस म्हणून होते. पंचवीस वर्षापूर्वी न्यू ग्रँड सर्कस, आणि शासनाने आदेश काढला की वन्य प्राणी जे आहेत, वाघ, सिंह, हत्ती सर्कशीमध्ये वापरू नका. त्यामुळे सर्कशीच्या मालकांना ते वन्य प्राणी सोडून द्यायची वेळ आली. त्यांनी पश्चिम बंगालच्या जंगलामध्ये अठरा वाघ होते त्यांच्याकडे, अठरा वाघ जंगलामध्ये सोडून दिले. वन्य अधिकारी यांनी त्यांनी अतिशय व्यवस्थित नियोजन घालून सोडून दिले. चार दिवसानंतर काय घडलं माहित आहे का?
सर्कशीतील वाघ होते ना अठरा, जंगलात सोडले. चार दिवसानंतर न्यूज रिपोर्ट असा आला वन खात्याचा, त्यातील सोळा वाघ मृत्युमुखी पडले, दोन वाघ जिवंत राहिले. त्याचं ज्यावेळी स्केल केलं, सर्वे केलं, त्यावेळी लक्षात आलं सोळा वाघांना, वाघ म्हणतोय मी, सोळा वाघांना जंगली कुत्र्यांनी फाडून खाल्लं. सोळा वाघांना फाडून कुणी खाल्लं? जंगली कुत्र्यांनी खाल्लं. कारण सर्कशीतल्या वाघांना शिकार करायची विसरून गेली. बनी बनवलेलं मांस त्यांना ताटात येत होतं, ते खात होतं. त्या मासाला शिकार करायला लागणार सामर्थ्य ती विसरून गेलेली. त्यामुळे जंगली कुत्र्यांना भूक होती, ते मिळवायची भूक होती, त्यांनी त्या वाघांची शिकार केली. तुम्हाला जंगलातले वाघ करायचे आहेत काय सर्कशीतली मुली करायची आहेत, तुम्ही ठरवा पालक हो. तुम्हाला जंगलातले वाघ निर्माण करायचे आहेत. आता तुम्हाला म्हणतात, काहीतरी कवी म्हणतात, काहीतरी लोक म्हणतात, कोणतरी साहित्यप्रेमी होतात. जंग जीवन हा प्रवास आहे, जीवन हा खेळ आहे, जीवन हा आनंद आहे. चूक, जीवन हे युद्ध आहे, जीवन हे युद्ध आहे. तुम्ही अर्जुन म्हणून जगलं पाहिजे आणि अर्जुन म्हणून तुमचं कर्म केलं पाहिजे, तर जीवनाचं कुरुक्षेत्र तुम्ही यशस्वी करू शकाल. प्रत्येक क्षणाला तुम्ही, आम्ही पालक आहोत, प्रत्येक क्षणाला आपल्याला एका एका अडचणीवर मात करावी लागते. पोट भरण्यापासून, बाकीच्या गोष्टी करण्यापासून, शेतात जाण्यापासून, व्यवसायात जाण्यापासून, व्यवसायाला लागणाऱ्या भांडवलापासून बऱ्याच गोष्टींचं युद्ध आहे. जीवन हे मित्रांनो युद्ध आहे आणि युद्धाला उभा राहायचं, शस्त्र आपल्या हातात घेतलं पाहिजे आणि शस्त्र घ्यायला आपल्याला शास्त्र कळालं पाहिजे आणि शास्त्र कळायला जे ज्ञान मिळतं ते मराठी शाळेत घेतलं पाहिजे, तर तुम्ही योद्धे घडाल. आणि योद्धे घडण्यासाठी ज्ञानाबरोबर गुणवत्ता एक लागते. बघा, तुम्ही ज्ञान म्हणजे टक्केवारी समजू नका हो. इतके नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे ज्ञान नव्हे. अठ्ठ्याण्णव टक्केचा माणूस यशस्वी झाला म्हणू नका. ज्ञान ह्याला एक गुणवत्ता असते. महाभारतातील एक गोष्ट आहे, अर्जुन आणि सगळे त्यांचे गुरु शिष्य परंपरा असल्यामुळे त्यावेळी आश्रम होते. अर्जुन आश्रमात शिकायला जात होता द्रोणाचार्याच्याकडे. द्रोणाचार्य आपला स्वतःचा मुलगा अश्वत्थामाला घडवू शकले नाहीत, पण आपला एक चांगला शिष्य तयार केला अर्जुन. आणि ज्यावेळी अर्जुनाला घडवायचा प्रश्न आला त्यावेळी जसा शिष्य असेल त्यावेळी गुरुचं प्रेम त्याच्यावर येतं आणि गुरुचं इतकं प्रेम झालं बाकीच्या शिष्यांना तिची चीड यायला लागली, नेहमी अर्जुनावरच का प्रेम? त्यावेळी गुरुजी म्हणले तुम्हाला सांगतो, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सर्वांनी या, पंधरा शिष्य बोलवले प्रमुख प्रमुख, आणि त्यांना म्हणले तुम्हाला सर्व युद्धकला मी शिकवल्यात, पंधरा पक्षी शोधून आणा. प्रत्येकानं आपलं युद्ध कौशल्य वापर वापरलं आणि पंधरा पक्षी शोधून आणले, पकडून आणले. कुणी गुहेतून आणले, कुणी झाडातून आणले, कुणी डोंगर कपारीतून आणले. आणि एक सांगितलं, द्रोणाचार्यांनी सांगितलं तुम्ही ते पंधरा पक्षी जे आहेत मी सांगतोय, माझा आदेश आहे, पंधरा पक्षी एकांतात जायचे आणि त्यांना ठार मारायचे.
तुमच्या तुम्ही कुणाला दिसायचं नाही. प्रत्येक जण कोण गुहेत गेला, कोण जंगलात गेला, कोण अंधारात गेला, सगळीकडे गेलं, कोण पाण्यात गेलं, एकटं पाहिजे ना. गुरूंचा आदेश तोडायचा कसा? त्यावेळी गुरूंचा आदेश म्हणजे शिरसांध्य. त्यामुळे प्रत्येकानं काय केलं, त्या पक्षाची मुंडी मुरगळली आणि मारली आणि सगळे विद्यार्थी आपला आपला पक्षी घेऊन आले. गुरुचा आदेश ना, गुरुं सांगितले म्हणल्यानंतर.